दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी फोटो करता का पुढे तपोवन नाशिकचे हिरो फुप्फुस आणि अध्यात्म पर्यावरण यांचं संगम स्थान परंतु आता हे तपोवन एका मोठ्या पर्यावरणीय विवादाचं केंद्रबिंदू बनलंय दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या सिंहस्त कुंभमेळ्यापूर्वी साधुग्राम उभारणीसाठी सुमारे सतराशे झाडं तोडण्याचा प्रस्ताव समोर आलाय गोदावरी किनाऱ्यावरील शेकडो झाडांवर पिवळ्या खुना उमटताच नागरिक संतापलेत आणि पाहता पाहता नऊशेपेक्षा पेक्षा अधिक आक्षेप एन एम सीकडे नोंदवले गेले तर तुम्हाला तपवण्याची गरजच नाही जर तुम्ही बारा आता बारा बारा वर्ष झाले झाडं वाढले तुम्ही आता बारा वर्ष आम्ही मागच्या वर्ष आमच्याकडे लागले गेले जे वाढवले तुम्ही पण वृक्ष ओपन केलं ना खर्च करतात नाही ते सांगू शकतो सेंटर सेंटर नदी पुन्हा नाला गेला આપણ મા नागरिकांच्या या लढ्याला मोठा चेहरा अभिनेता आणि पर्यावरण प्रेमी सयाजी शिंदे स्वतः आंदोलनात उतरले आहेत झाडांना मिठी मारत त्यांनी चिपको आंदोलनाची आठवण जागवली जो इथं नाशिककरांच्या पर्यावरण प्रेमींना सपोर्ट करण्यासाठी मी इथं आलेलो आहे मी गेली दहा वर्षापासून येतोय इथला उद्यान विभाग इथला उद्यान विभाग किती फालतू वागलाय हे मला दहा वर्षापूर्वीच माहिती आहे दोन हजार सोळाला ला आम्ही इथे इतकं काम केलं नाशिकमध्ये आणि अचानक पाच हजार मुलांना बेलाचा रोपं देऊन आम्ही मिरवणूक काढणार असतो इथं त्र्यंबकेश्वरला बेल बाहेर आणला जातो बेलाची झाड वाटली पाहिजेत अचानक माझा प्रोग्राम कॅन्सल केला होता मला ते दुःख अजून मला माहिती की इथं कसं वागलं जातं उद्यान विभागामध्ये कर्मचारी कसं काम करतात झाड रोप कशी आणली जातात फॉरेस्ट डिपार्टमेंट कसं रोप आणतं नर्सरी का चांगली करत नाही या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आहे पण आता जरा जास्तच झालं म्हणून मला लोकांसमोर यावं लागलंय की बाबा इथलं एकही झाड कामा नये आणि हिड अजेंडा तुम्ही राबवू नका शासनाला विनंती आहे तुम्ही शासन म्हणजे का आपलीच माणसं ना आपल्याच माणसाने आपल्यालाच फसवलं तर याला आपली माणसं म्हणायची का तर अशी वेळ आली तर आम्ही विरोधात जाणार आम्ही इथले काही झाड तुटू देणार नाही नाशिककरांच्या सगळ्या पर्यावरण प्रेमींच्या बाजून आम्ही आहोत सह्याद्री देवरा इथली आमच्या चाळीस देवराई आहेत महाराष्ट्रात सगळ्याकडून आहेत आमच्या सगळ्यांच्या वतीनं सपोर्ट आहे कुठेही झाड तुटत असलं <coughs> तर तुम्ही सगळ्यांनी सावध व्हा त्याचा प्रश्न विचारा झाड तुटू द्यायचं नाही आपले झाड म्हणजे आपले आईबाप आहे आमच्या आई बाबांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही मुलं एवढी काही बुडगी नाहीत आम्ही काही एवढे हे नाही की तुम्हाला जगू देणार आम्ही तुम्हाला जगू देणार नाही त्यामुळं साधूगृहांसाठी झाड तुटता कामा नाही साधू आले गेले गेले आम्हाला काही फरक पडत नाही पण झाड आली गेली तर आम्हाला खूप फरक पडतो हेच झाड जाणं इथलं म्हणजे हा ज्ञानेश्वरांचा अपमान आहे झाड जाणं हे तुकोबा तुकारामांचा अपमान आहे झाड जाणं शिवाजी महाराजांचा अपमान आहे ह्या लोकांनी सांगितले तेच विचार घेऊन आपण पुढे जातो ना प्रशासनात जर एक झाड तोडलं तर शंभर लोक मरण्यास तयार आहेत कार्यक्रमासाठी शतकानुशतके बलिदान देणं हा विनोद नाही का एकही झाड तोडू देणार नाही असं त्यांनी चांगलंच ठणकावलंय महिन्यांच्या कार्यक्रमासाठी तपोवनाची शेकडो वर्षांची परिसंस्था नष्ट करता येणार नाही तसं तोडलेल्या झाडांच्या बदल्यात दहा रोपं लावण्याची योजना ही परिपक्व झाडांची जैवविविधता आणि पर्यावरणीय मूल्य भरून काढू शकत नाहीत असा मुद्दा ते सातत्यानं मांडत आहेत सतत वाढणाऱ्या दबावानंतर नाशिक महानगरपालिकेनं अंशतः माघार घेतल्याचे संकेत लेआउट बदलून पाचशे झाडं वाचवता येऊ शकतील असा दावा है। ये पुरा है। ते करीत आहेत परंतु हे समाधान अपुरं असल्याचे नागरिकांचं म्हणणं आहे या आंदोलनात विद्यार्थी तसंच महिलांचा देखील सहभाग दिसून आला सयाजी शिंदेपासून ते सामान्य नागरिकांपर्यंत सर्वांची भूमिका स्पष्ट आहे एकही झाड तोडलं जाणार नाही आता अंतिम निर्णय अधिकाऱ्यांच्या हातात आहे पण तपोवानाचं रक्षण करण्यासाठी नागरिक जनहित याचिकेच्या तयारीसह मोठ्या संघर्षाला सज्ज झालेत ब्युरो दक्ष पोलीस न्यूज नाशिक